सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आणि सर्वांना जय भीम. अं, खरं तर खंदारे साहेबांचा मेसेज आला, मला वाटतं खरे साहेबांना आलेला वाटतं ना, मेसेज नाही आला काय? त्यांनी मेसेज केलेला की साहेब मी थोडा पावसाच्या याच्यामध्ये त्यांचं एक कम हे जळालेलं आहे, तर त्यामुळे ते दुपारी मी फोन झाला, त्या म्हणाले मी येईल, काय नाही एवढं मोठं नाही आहे, पण कदाचित त्यांना वेळ लागतोय. रायपुरे सर आणि ते दोघेही तिकडे अडकलेले आहेत. तर ह्या पावसाच्या दिवसामध्ये त्यांचं तसं महत्वाचं असतं सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्यांना येऊ येता आलं नाही. ते जे विषयावरती बोलणार होते तर तो विषय आहे अष्टशील आणि उपोसथ. तर आपण आजच्या पौर्णिमेच्या वंदनेमध्ये आयुष्यमान वंदनाताई खरे यांच्याकडनं उपोसथाचे अष्टशील ग्रहण केलेले आहेत. तर ते उपोसथाचे जे अष्टशील आहे, आपण नॉर्मली पंचशील ग्रहण करतो, त्याच्यामध्ये हे तीन ऍड होतात आणि ते तीन ऍड झाल्यानंतर ते अष्टशील होतात. पंचशील हे आपले रेग्युलरली आपण त्याचं पालन करायचं आहे. पंचशीलाबद्दल आपला मागे पण आपण याच्यावरती मला वाटतं मीच सांगितलेलं वाटतं की पंचशील किती महत्वाचे आहे, ते जीवनामध्ये जर आपल्या असतील तर आपली कशी वृद्धांगिती होते, आपल्या आपली प्रगती कशी होते, आपल्या घरामध्ये समृद्धी कशी येते, हे पंचशील चे फायदे आपण मागच्या विवेचनामध्ये ऐकलेले आहेत. पण याच्या पुढचे जे तीन शील आहेत, हे तीन शील आपण जेव्हा सांसारिक जीवनामध्ये जगत असतो, गृहस्थ म्हणून जगत असतो, तेव्हा आपल्याला भिक्खू किंवा भिक्खुनी हे कसे जगतात त्याचं एक ग्लिम्स मिळायला, एक कसं काय असतं भिक्खूचं जीवन कसं असतं हे समजण्यासाठी आपल्याकडे आपण अष्टशील ग्रहण करतो. कारण भिक्खूंचे सगळे शील ग्रहण करणं खूप अवघड आहे, विनय करणं खूप अवघड आहे, पण त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात आपण अष्टशील ग्रहण करून उपोसथ करण्याचा उपोसथ घेतो. तर अष्टशीलामध्ये जे सहावं शील आहे ते विका अविक म्हणजे विकाल भोजन ना मतयू, म्हणजे विकाल भोजन करायचं नाही, म्हणजे भंते बाराच्या आतमध्ये जेवतात. तर जर तुम्ही पौर्णिमेला उपोसथ करणार असाल तर हे पौर्णिमा, त्याच्यानंतरचा जो अष्टमी येते, असं महिन्यातनं चार वेळा तुम्ही पौर्णिमेच्या नंतरचा आठवा दिवस, त्याच्यानंतरचा आठवा दिवस अमावस्या, अमावस्यानंतरचा आठवा दिवस आणि परत पौर्णिमा करू शकता. असं नाही की स्त्रियांनीच करायला पाहिजे, ते पुरुषही करू शकतात. उपवासामुळे एक संवर करण्याची आपल्याला सवय लागते. संवर याचा अर्थ की आपल्याला आपल्यावरती अंकुश घालायची सवय लागते की हे करायचं नाहीये, नाही का. तर याच्यामध्ये विकाल भोजन म्हणजे आपण अवेळी न जेवणं, अवेळी जेव जेवणं हे टाळायचं आहे. बाराच्या आत जेवायचं आहे. सं आणि उपास उपवासाबद्दल मी सांगेल कसं काय काय करायचं आहे. मी पहिलं शिलांबद्दल सांगतो. सातवं जे शील आहे त्याच्यामध्ये नच्च वगैरे जे आपण म्हटलेलं आहे, नच्च गाणं म्हणजे जे करमणुकीच्या गोष्टी आहेत. बघा, भिक्खू हे करमणुकीच्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, त्यां ते आपल्या साही इंद्रियावरती खूप म्हणजे खूप काय म्हणतात की त्याच्याकडे जाण म्हणजे त्या त्याच्या त्या सहा इंद्रियाचा संवर खूप काळजीपूर्वक करतात की जेणेकरून त्यांच्याकडे अशी गोष्ट येऊ नये की त्याने त्यांच्या मार्गस्थ निब्बाणाच्या पथामध्ये, निब्बाणाच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण होईल. म्हणजे जर तुम्ही भिक्खू किंवा जर भिक्खू टीव्ही बघायला बसले, नाच गाण बघायला बसले, तर मग ते त्याच्यामध्ये ते त्या काम भावनेमध्ये ते रमून जातील. तर आपल्याला पण त्या दिवशी एक दिवस आपण टीव्ही किंवा संगीत ऐकणं हे सगळ्या गोष्टी किंवा साज शृंगार शृंगार करणं म्हणजे दागिने घालणे, मेकअप करणे, हे जे सगळे कामभोगाच्या ज्या वस्तू आहेत त्याचा त्याग करायचा आहे त्या दिवशी. हे सातवं शील आहे. आणि आठव्या शिलामध्ये आपण उच्च शयन म्हणजे महा जे उंच जागेवरती बसणे किंवा उंच बेडवरती, चांगल्या लॅविश अशा बेडवरती झोपणे, तर तेही टाळायचं आहे. ते का टाळायचं आहे? तर आपल्याला भिक्खूचा अनु भिक्खू जीवनाचा अनुभव करायचा आहे ना. तर भिक्खू जीवनामध्ये बेड बेड वगैरे काय नसतं, बरोबर की नाही? त्यांना जमिनीवरती झोपावं लागतं. तर हे सगळं आपल्याला कसं अनुभवायला मिळेल? तर हे अष्टशील, आठ शील पालन केल्यानंतर आपल्याला हे अनुभवास मिळेल. आणि उपवासाबद्दल सांगायचं झालं तर आपण सांगितलं की पौर्णिमा अष्टमीला आपण हे आठ आठ दिवसानंतर आपण उपोसथ धरू शकतो. तर बाराच्या आतमध्ये आपल्याला त्या दिवशी सर्वप्रथम हे अष्टशील ग्रहण करायचे सकाळी उठून. तर आपल्याकडे विहारात विहार कुठले आपल्या जवळपास जर विहार असेल तिथे भंते असतील तर भंतेंकडे जाऊन आपण अष्टशील ग्रहण करू शकतो. तसं जर नसेल, तशी सोय जर नसेल तर आपण विहारात सुद्धा किंवा आपल्या घरी सुद्धा भगवान बुद्धांसमोर आपण अष्टशील ग्रहण करू शकतो. म्हणजे काही करायचं नाहीये, त्रिसरण पंचशील घ्यायचं आहे आणि अष्टशील म्हणायचं आहे. हे झालं अष्टशील ग्रहण करायचं. त्याच्यानंतर आपल्याला दिवसभरामधनं जेवणाची जी वेळ आहे ती पाळायची आहे. विकाल अवि विकाल भोजन करायचं नाहीये, पण तरी पण भोजन मतयू राहायचं आहे. भोजन मतयू म्हणजे लागेल तेवढंच खायचं आहे. म्हणजे आता मी दिवसभर खाणार नाहीये, त्यामुळे मी पूर्ण आता दिवसभराचा कोटा करून घेतो, तर असं नाही. भोजन मतयू आपले राधा वडमारे ताई मॅडम आहेत, M A M Phil Pali झालेले, त्यांचं थीसिसच भोजन मतयू वरती आहे. कधी आल्या ते ते तुम्हाला कधी संधी मिळाली तर त्यांच्याकडनं नक्कीच हा विषय ऐकायला मिळेल. तर ती भोजन, भगवान बुद्धाने भोजन किती प्रमाणामध्ये घ्यावं आणि ते खायचं आणि ती खाण्याची पद्धत इथपासून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण सूप वगैरे असं काही जर आपल्याला सवय नसते ह्या गोष्टीची, पण संध्याकाळी आपण सूप वगैरे काहीतरी असं घेऊ शकतो. पण भिक्खूचं जीवन आपण कसं जगायला हवं, अनुभवायला मिळावं या अर्थाने हे उपोसथ आहे. तर याबद्दल कोणाला डाऊट असेल किंवा काय प्रश्न असतील तर कृपया विचारावे. उपोसथाबद्दल कोणाला डाऊट नाही तुम्हाला? अगदी अगदी सोपा आहे, काही अडचणीचं नाही आहे.
मला मला विचारायचं आहे की आपण जे भोजन घेणार आहोत त्या भोजनामध्ये काय व्हेज घ्यायला पाहिजे, नॉनव्हेज घ्यायला पाहिजे, घ्याय म्हणजे कुठलं असं काय त्याच्यावर निर्बंध आहेत का?
हा बघा वर वर हॅलो हॅलो. तर हा प्रश्न महत्वाचा आहे, मला वाटतं सर्वांच्या मनामध्ये असेल. तर याचं उदाहरण म्हणजे आम्ही वेस्टला गेलो होतो, खरे साहेब पण होते आणि आमचे बांगलादेशचे संघराज आलेले. तर बांगलादेशचे संघराज म्हणजे भिक्खूंमधले सर्वात जे संघामध्ये सर्वात वरच्या लेवलचं, तर त्यांच्या इथे बांगलादेशमध्ये संघराज बोलतात त्यांना. तर ते नव्वद वर्षाचे होते. तर त्यांना त्यांना आम्ही त्या दिवशी नॉनव्हेज खायला घेतले आणि त्याच्यावरनं बराच ओहापोह झालेला की नॉनव्हेज कसं तुम्ही भंतेंना विहारात खायला दिलं. तर त्याच्यावरती म्हणजे आता हे जे आपण स्टेपल डाईट म्हणतो की तिथलं अन्नच ते ब्रह्मदेव, तुम्ही ब्रह्मा बर्मामध्ये पण जाणार ना तर भगवान बुद्धांना पण पात्रात जे आलं ते खात होते, बरोबर आहे. आता तुम्ही काही ठिकाणी जाणार तर तिकडे स्टेपल डाईटच मच्छी आहे, मच्छी आणि भात. त्यांना दुसरं अन्नाची किंवा त्यांच्याकडे काय उत्पादन होतं असं काही नसतं. आता माझ्या ओळखीतले काही कोळी बांधव आहेत, तर ते कोळी बांधव त्यांच्या घरी गणपती असतो पण रोज मच्छी बनते. प्रत्येकाचा तिथले स्टेपल डाईट जर त्यांच्याकडे भाजीपाला किंवा इतर काही भेटत नसेल तर ते तेच खातात, बरोबर की नाही? तर ते आहे. आणि आणखीन काही कोणाला विचारायचं असेल तर विचारू शकता.
आणखीन आणखीन असा होता की आता समजा आप आपल्या महिला उपवासात करणार आहेत, म्हणजे असं आमचं ठरतं आहे, आपण ते करायचं आहे, तर त्यामध्ये आता आपण जसं सांगितलं की आठ दिवस महिन्यातले, तर समजा एखाद्या वेळेस नाही जमलं कोणाला कर चार दिवस महिन्यातले, तर एखाद्या वेळेस नाही जमलं म्हणजे करायला त्या दिवशी, तर म्हणजे असं काही त्याच्यावर कुणाचं काही हे नाही ना म्हणजे.
चार चार दिवस. नाही नाही, आपल्याकडे तसं काय नाही बाबा. आपल्या धम्मामध्ये चित्ताला चित्ताला फार महत्व दिलंय. म्हणजे आता तुम्ही कोणाला जर कोणाला थप्पड लगवली, थप्पड का लगवली तर तो ऐकणं त्याला तसंच ऐक ऐकणार आहे तो, म्हणजे त्याला थप्पड लगवल्याशिवाय कळणार नाहीये. पण तुमची चित्ताची चेतना कशी होती त्याला थप्पड मारताना, बरोबर की नाही? तुमची चित्ताची चेतना काय होती की ह्याला ह्याच भाषेत समजणार नाही, ह्याला थप्पड जर लगवली तर हा सदमार्गावरती जाईल, समजलं? तर तुमच्या कुठलीही गोष्ट करताना, काहीही तुम्ही करत असताना तुमची चित्ताची चेतना कशीची, व्होलिशन ऑफ your mind हे महत्वाचं आहे. तुमची चित्ताची चेतना कशी होती?
हा, तुम्ही विचारा.
अ, माझा एक प्रश्न आहे. अ, दिवसातून म्हणजे किती वेळेला अ, जी अन्नग्रहण मिनिमम मॅक्सिमम किती वेळेला करावं
म्हणजे अदरवाईज की उपवासाच्या दिवशी?
उपसताच्या दिवशी?
उपवासाच्या दिवशी एकदाच अन्नग्रहण करायचं आहे
आणि त्याचा अ, वेळ म्हणजे बाराच्या आत.
बाराच्या आतमध्ये. म्हणजे भिक्खू ज्या पद्धतीने ग्रहण करतात ना त्या पद्धतीने आपल्याला ग्रहण करायचं आहे. आणि संध्याकाळी सूप वगैरे घेतात बनते, पण डिपेंड सांगतो तुम्हाला, डिपेंड डिपेंड करतं ते कसं.
त्याची क्वांटिटी किती असते जेवणाची?
जेवणाची क्वांटिटी नेहमीच आहे ना बघा, अति आता आपले आपण जेव्हा विपश्यनेला जातो, विपश्यनेला गेल्यानंतर सर्वांना माहितीच आहे गुरुजी काय सांगतात की थोडंसं कमी जेवा. म्हणजे जेवण हे जेवण आपल्या शरीर टिकवण्यासाठी आहे. जेवण हे शरीर टिकलं पाहिजे जेणेकरून मी मार्गस्थ होईल, फलस्थ होईल आणि निब्बाणाला जाईल, है ना. शरीर असेल तरच मी निब्बाणाला जाऊ शकतो ना. मग भगवान बुद्धांनी मध्यम मार्ग का स्वीकारला? कारण जर त्यांचं त्यांनी जे टोकाचं भूमिका घेतली है ना की अगदीच काय खायचं नाही, एकदम हे करायचं, आणि त्यांनी त्याचं शरीर खराब व्हायला लागलं नाही का. मग खराब होऊन पण मग ते त्यांचं कसं ते कसे ध्यान धारणा करणार होते, म्हणून त्यांनी खाण्यास सुरुवात केली ना. पण त्याच्यामधनं त्यांनी मद्य सांगितलंय, म्हणजे जेवढं आवश्यक आपल्या शरीरासाठी आहे की ते खाऊन आपल्याला हे नाही झालं पाहिजे की याला खाल्लं आता झोपलो, असं नाही झालं पाहिजे. म्हणजे जेवढं खायला पाहिजे जेवढं शरीराला आवश्यक. आताच सांगितलं भोजन मतायु, म्हणजे भोजनाचं प्रमाण हे आपल्याला आपल्याला आवश्यकनुसारच असायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्या शरीराला पोषक ठरेल आणि आपण जागरूक राहू. हा विचार अजून कोणतरी तुम्ही विचारत होता, झालं तुमचं. ठीक आहे, तर धन्यवाद.